आज पितृपक्षाचा पहिला दिवस. ब्राईटनेस फाउंडेशनतर्फे आम्ही हा एक उपक्रम आणलेला आहे. आम्ही एक स्टीलची तिरडी बनवलेली आहे. याच्यामधलं दोन उद्देश आम्हाला साध्य करायला, एक पर्यावरणपूरक, कारण लाकडाची तिरडी आपण वापरतो, त्याच्यानंतर त्याचा काही उपयोग होत नाही, ते नुकसान आहे पर्यावरणाला. दुसरं म्हणजे आज ही स्टीलची तिरडी रि रियुजेबल आहे. आज तुम्ही जर समजा एखादा माणूस मृत्युमुखी पडला तर तीन ते साडेतीन हजाराची किट घ्यावी लागते आणि त्यातलं फक्त पाचशे सहाशे सामान असतं, बाकी तिरडीचाच खर्च असतो. जर आपण ही तिरडी इथं स्मशानभूमीत ठेवणारे फ्रीमध्ये लोकांनी वापरायची, लोकांचे जवळ दोन ते अडीच हजार रुपये वाचतील या माध्यमातून. आज प्रत्येक ठिकाणचं मरण वेगळं आहे. आज मुंबईला माणूस मेला तर तो फ्रीमध्ये त्याचं होतं, ठाण्याला मेला तर अठराशे रुपये लागतात, कल्याण डोंबिवली अडीच हजार, तेच अंबरनाथला तर दहा ते बारा हजार रुपये लागतात. तर तो खर्च आम्हाला कमीत कमी करायचा आहे. म्हणजे काही काही लोकांकडे बऱ्याच वेळा आम्ही बघतो, आमच्यासारख्या मृत्युमुखी पडतात तर त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी सुद्धा लोकांना कलेक्शन करावं लागतं. तर हा खर्च एक कमी करण्याच्या असे दोन उद्देशातनं आम्ही हे ब्राईटनेस फाउंडेशनच्या माध्यमातून हा उपक्रम केलेला आहे. आणि याचा मला आम्ही लोकांना आवाहन करतो का तुम्ही काळानुसार बदललं पाहिजे. आज माझ्या गावामध्ये सात ते आठ वर्षापासून ह्या अशा प्रकारचे तिरडी आहे आणि ते वापरतात. ग्रामीण भागातले लोक जर समजा ज्या ठिकाणी लाकडाची कमी नाही तिथं ते लोकं वापरतात, ते मुंबईसारख्या ठिकाणी लोकांनी वापरली पाहिजे. तर माझं लोकांना हेच यातनं आव्हान आहे का पर्यावरणाच्या दृष्टीने तुम्ही विचार करून याचा उपयोग करा.